हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. मी आज तुम्हाला सांगणार आहे मी दोन बाळाचा सांभाळ कशी करते. तर खरं सांगायचं म्हणजे खूप त्रास होतो दोन बाळाचा सांभाळ करताना, कारण दोन्ही बाळ एवढे छोटे आहे. दुसरी मुलगी 20 महिन्याची आणि मुलगा 6 महिन्याचा. दोन मुलं जर सोबत सोबत राहिले तर वाढात वाढ तर होते, पण त्रास पण तेवढाच होते. तुम्ही बघू शकता की माझ्या डोक्याला कंगवा नाही आहे, डोक्याला मेहंदी लावायला वेळ नाही मिळत. एक बाळ असं झोपून आहे छान, मी झोका देत आहे. ते मोठी मुलगी झोपून आहे आणि माझं दुसरं बाळ हे बघा छोटंसं इथं खेळत आहे छान. हे बघा खेळत आहे. हॅलो हॅलो बाळा, हो हां. बघा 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 कसं कॅमेऱ्याकडे बघते. हां हां, बोलण्याचा प्रयत्न करते, पण काय होते ना, कंटिन्यू कोणतं ना कोणतं बाळ जागीच राहते. स्वतःला थोडाही वेळ मिळत नाही, आराम करायला वेळ मिळत नाही. एका बाळाला कंटिन्यू झोका देत आहे आणि दुसऱ्या बाळाला खेळवत आहे. आता ती उठली तर हा झोपते आणि हा झोपला तर ती जागीच राहते. तर दोघांपैकी कोणाला कोणाला वेळ द्यावाच लागते आणि घरचे कामं यांना दोघांना पाहत पाहत करावं लागते. कधी वेळ मिळते दोघंजण एकसाथ झोपले तर कधी वेळ मिळत नाही. मी काही जास्त मोठे मोठे व्हिडिओ बनवत नाही, कारण मला जास्त वेळ मिळत नाही, म्हणून व्हिडिओ मी टाकतच नाही. मोठे video, short video, comedy video टाकते. ते पण कॉमेडी व्हिडिओ याच्यासाठी टाकते की मला दोन बाळाचा सांभाळ करून खूप कंटाळा येतो, खूप बोर मारते, खूप चिडचिड होते. म्हणून चिडचिड झालं नाही पाहिजे म्हणून काहीतरी सोशल मीडियाचा सहारा घेऊन स्वतःचीच कॉमेडी स्वतः करून मग स्वतःचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यासाठीच मी व्हिडिओ टाकते. तुम्ही मला शॉर्ट व्हिडिओला खूप प्रेम देत आहे, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. मला मला सपोर्ट करताय त्याच्याबद्दल पण खूप आभारी आहे. पण खरं सांगायचं म्हटलं तर दोन बाळ जर सोबत राहिले तर ट्विन्स राहिले तर त्यांची वाढात वाढ होऊन जाते. कारण कसे ते दोन्ही लहान असते, दोन्ही पण जर एकसाथ उठतात, एकसाथ झोपतात, एकसाथ म्हणजे त्यांची वाढ होते. पण जर एक मोठा आणि एक लहान असलं तर खूप त्रास होतो. कारण लहान बाळ कसं जास्त त्याची अपेक्षा राहत नाही, कारण ते दूध पिऊन झोपते. पण मोठ्या बाळाच्या आईकडून खूप अपेक्षा असतात की आईने त्याला फिरायला न्यावं, आई त्याच्यासोबत खेळावं, त्याला नवीन नवीन पदार्थ बनवून चारावे, असं बरंच काही गोष्टी. कारण तुम्हाला तर माहीतच आहे मोठं बाळ कसं दूध तुटलेलं असते तर त्याला काहीतरी नवीन नवीन पदार्थ चारावं लागते. आपल्यासारखं कंटिन्यू भाजीपोळी तर तो खातच नाही, त्याला काही ना काही नवीनच पाहिजे. आणि एक तर आपण कसं बाहेरच्या पॅकेटच्या वस्तू देऊ शकत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे बाहेरच्या पॅकेटच्या वस्तूमध्ये किती प्रॉब्लेम असतात, ते किती ॲसिड असतात ते. म्हणून बाहेरच्या वस्तू आपण शक्यतो टाळतोच लहान बाळांना, म्हणून त्यांना घरच्या घरीच काहीतरी बनवून चारावं लागते आणि तेवढा पण वेळ मिळत नाही. आणि वेळ मिळाला तर मग खूप सारा आपल्या स्वतःचे हाल होतात, खूप जास्त हाल होतात आपले स्वतःचे. पण जर तुमच्याकडे कोणी जर करण्यासाठी असेल, तुमची सासू सासरे, तुमचे आई वडील, तर तुम्ही हे डिसिजन घेऊ शकता. आणि कधी कधी कसं असते, आपण जे डिसिजन घेतो ते चांगलंच असते. आता माझं डिसिजन मी घेतलं, कमी वेळात दोन दोन बाळ झाले मला 16 महिन्यात.
दोन माझे सिजर झाले आणि दोन्ही बाळ माझे खूप छान आहे. तर मी आता सध्या थोड्या त्रासात दिवस आहे माझे, पण मी खुश आहे. कारण कसं बाळाची वाढात वाढ होत आहे. माझे दोन्ही पण बाळ स्ट्रॉंग आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. मला फक्त कसं त्यांच्याकडे लक्ष जास्त द्यावं लागत आहे. माझ्या स्वतःकडे लक्ष नाही आहे. माझं मी कधी म्हणजे रात्रीच्यानं माझी पूर्ण झोप होत नाही आणि दिवसाने तर मला कसंच आराम करायला भेटत नाही. बघा, मी इथे गाद्या टाकून आहे, या गाद्याला अशी टेका देऊन बसून आहे, अशी अशी टेका देऊन बसून आहे. मी दाखवू शकतो तुम्हाला. बघा, अशी मांडी घालून टेका देऊन बसून आहे. आणि हे बघा, माझं बाळ इथं माझ्यासोबत खेळत आहे. आणि ही तर तुम्हाला माहीत आहे माझी मोठी मुलगी आहे, हिला मी कंटिन्यू झोका देत आहे. ह्या सगळ्या गोष्टीकडे फेस करावं लागते. आणि दुसरं काही नाही, बाळाची वाढ होऊन जाते, आपण त्यांच्याकडे लक्ष पण देतो, आपण कामं पण व्यवस्थित करतो, थोडेफार कामं करतो किंवा नाही करत किंवा ठेवून देतो, जेव्हा वेळ मिळाला तेव्हा करतो, पण बाळांना वेळ देतो आणि बाळाची वाढ पण व्यवस्थित होते. पण एवढंच आहे की तुमच्या जीवाचे खूप हाल होतात, खूप जास्त हाल होतात, तुम्हाला खूप जास्त सहन करावं लागते ह्या साऱ्या गोष्टी. कारण तुमचे बाळ असल्यामुळे कोणी येणार तर नाही तुम्हाला मदतीला, तर तुमचं तुम्हालाच करावं लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःची मनाची तयारी करावं लागेल, तुमची मेंटली तुम्ही तयार राहावं लागेल, फिजिकली तुम्ही तयार राहावं लागेल, तेव्हाच तुम्ही तुमच्या दोन्ही बाळाची वाढ व्यवस्थित करू शकता. आणि तसंही म्हणतात ना, प्रथम गुरु आईच असते बा म्हणून, तर आईने जेवढा पाया मजबूत केला तेवढा चांगला असतो बाळांचा. आणि आई स्वतः पण खूप मजबूत पाहिजे, खंबीर पाहिजे. मी आता स्वतः मजबूत तर आहेच, खंबीर पण आहे, पण कधी कधी खचून जाते माणूस म्हणून. तर मी काही जास्त मोठे व्हिडिओ टाकत नाही, छोटाच व्हिडिओ टाकते. तर मी माझ्या दोन बाळाचा सांभाळ अशीच करते. मला जेवढा वेळ मिळाला तेवढा मी त्यांना वेळ देते. आता मला याला वेळ द्यायचा आहे म्हणून मी याच्यासोबत आता बसून आहे, व्हिडिओ करत आहे छोटासा, आणि मुलीला कंटिन्यू झोका देत आहे. तुम्ही बघतच असेल की मी कंटिन्यू झोका देत आहे म्हणून, कारण ती उठली नाही पाहिजे. आणि त्याचसोबतच एक सांगायचं म्हणजे की बाळ आजारी केव्हा पडतात, जर एकाला सर्दी झाली, एकाला ताप आला, तर दुसरं पण लगेच आजारी पडते, कारण त्याचं व्हायरल इन्फेक्शन त्याला सोबतच होते. तर तेव्हा तर खूप जास्त त्रास होतो तुम्हाला, कारण तुम्ही खूप सतर्क राहावं लागते, कारण एकाला खूप दूर ठेवावं लागते. आणि जर तुम्ही भाड्याच्या घरात असाल तर ते शक्य नाही आहे, कारण दोनच रूमचा ब्लॉक असते किंवा 3 रूमचा ब्लॉक असते आणि आपण एकटाच सांभाळणार असतो. म्हणून आपण ज्या मुलाला व्हायरल झाला आपण त्याच्याजवळ जातो आणि ज्याला व्हायरल नाही झाला आपण त्याच्याही जवळ जातो. तर आपल्यामुळेच त्यांना व्हायरल होते, कारण आपणच जंतू इकडे एकमेकाकडे ट्रान्सफर करतो म्हणून. तर तिथे पण खूप काळजी घ्यावं लागते तुम्हाला दोन बाळाचा सांभाळ करताना, की ह्या साऱ्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे, पण घडतातच ह्या साऱ्या गोष्टी. थोडा त्रास होतो पण सगळं काही व्यवस्थित होते, कारण देणारा पण देवच आहे आणि तारणारा पण तोच आहे. सगळं काही त्याच्यावर सोडून द्यायचं. Thank you.